प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
देशाच्या लोकसभेमध्ये जर तुम्हाला तुमचं राज्य आणायचं असेल आणि तिथे देशाची निवडणूक जिंकायची असेल तर महाराष्ट्रासारखं राज्यसुद्धा स्वतःच्या तावडीत असणं, कब्जामध्ये असणं देखील महत्त्वाचं असतं. महाराष्ट्रातून लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि या 48 पैकी जास्तीत जास्त जागा आपापल्या पक्षात पारड्यात पाडण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्ष येणाऱ्या निवडणुकांमध्ये करेल असंच जवळपास स्पष्ट झालेलं आहे आणि प्रत्येकजण तो प्रयत्न करणारच आहे. आणि मग जिंकण्यासाठी काही आमदारांना खासदारकीचं तिकीट दिलं जाऊ शकतं आणि त्या आमदारांना विधानसभेतून थेट लोकसभेत देखील पाठवलं जाऊ शकतं. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं असे कोणते चेहरे आहेत जे खासदारकीच्या रिंगणात आपल्याला उतरलेले पाहायला मिळू शकतात? उद्धव ठाकरे नेमकं कोणत्या नेत्यांना खासदार बनवू शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, आमदारांना खासदारकीचे वेध लागणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची राजकीय महत्वाकांक्षा असते, प्रत्येकाला काही ना काही मोठं राजकारणामध्ये मोठं पद मिळवायचं असतं. आमदारकीमधून खासदारकीमध्ये प्रमोशन होणं हे काही प्रत्येकाला जमत नसतं. तेव्हा असा आमदार ज्याचा होल्ड संपूर्ण जिल्ह्यावर आहे, लोकसभा मतदारसंघावर आहे, अशा आमदारांचा उपयोग करणं हे उद्धव ठाकरे यांना महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अशाच चेहऱ्यांचा विचार खासदारकीसाठी केला जाऊ शकतो आणि या सर्व चेहऱ्यांमध्ये पहिलं नाव येतं ते सध्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले अंबादास दानवे. अंबादास दानवे हे छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून इच्छुक आहेत असं त्यांनी देखील वारंवार सांगितलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला लोकसभेची जागा जर मिळाली तर तिथून निवडणूक लढवण्याची इच्छा देखील त्यांनी माध्यमांमध्ये बोलून दाखवली होती. पण मंडळी, 2019चा पराभव वगळता यापूर्वी ज्या नेत्यामुळे शिवसेनेची सत्ता या संभाजीनगर लोकसभेवर राहिली तो नेते म्हणजे चंद्रकांत खैरे. आणि मग चंद्रकांत खैरेंसारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून तिथे पुन्हा एकदा अंबादास दानवेंना तिथे जर संधी मिळाली नाही तर मात्र मग ते कुठून खासदारकी लढवू शकतात अशी देखील चाचपणी सध्या करण्यात येत आहे. शिवसेनेकडनं असं बोललं जात आहे की शिवसेनेची छत्रपती संभाजीनगरची जी सीट आहे तिथे चंद्रकांत खैरेंच्या नावाचा वापर केला जाऊ शकतो, त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. पण याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्या दुसऱ्या लोकसभेसाठी वोटिंग केलं जातं किंवा जे दोन भाग, ज्या दोन विधानसभा मतदारसंघ, 2-3 विधानसभा मतदारसंघ जे तिकडे जातात, जे काउंट होतात जालना लोकसभा मतदारसंघामध्ये, तर त्या जालन्यासाठी कदाचित अंबादास दानवे यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. जालना लोकसभेची जागा गेल्या 5 टर्म पासून भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दानवे यांनी एक हाती जिंकलेली आहे. रावसाहेब दानवे यांना जर पर्याय द्यायचा असेल तर त्यांच्यासमोर तितकाच सक्षम उमेदवार देखील सध्या महाविकास आघाडीला द्यावा लागणार आहे. 5 टर्म पासून काँग्रेसने ती जागा गमावल्यामुळे तिथे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपला अधिकार सांगते आहे आणि म्हणून जर जागा वाटपामध्ये जालन्याची लोकसभेची जागा जर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळाली तर त्या जागेवरून निवडणूक लढवण्यासाठी कदाचित अंबादास दानवे यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. जर अंबादास दानवे यांनी ती जागा लढवायला नकार दिला तर तिथून माजी आमदार असलेले शिवाजीराव चोथे जे आहेत ते तिथे लोकसभा निवडणूक लढवू शकतात. आता या सर्वांमध्ये जरांगे फॅक्टर हा फार महत्त्वाचा ठरणार आहे. जर मराठा चेहरा द्यायचा असेल तर तिथे अंबादास दानवेंचा नावाचा विचार केला जाऊ शकतो आणि जर ओबीसी चेहरा द्यायचा असेल तर तिथे शिवाजीराव चोथेंच्या नावाचा विचार जो आहे तो त्या लोकसभा मतदारसंघामध्ये केला जाऊ शकतो. दुसरी जी जागा असते महत्त्वाची ती मुंबईत ही जागा आहे, जिथे सध्या जर आपण पाहिले तर तिथे ती जागा जाईल संजय दीना पाटील यांच्याकडे. संजय दीना पाटील यांना सुद्धा लोकसभेची जी जागा आहे ती दिली जाऊ शकते. ईशान्य मुंबई, मला वाटतं हा ईशान्य मुंबईच्या जागेवरून त्यांना पुन्हा निवडून दिलं जाऊ शकतं. संजय दीना पाटील आधी राष्ट्रवादीमध्ये होते, नंतर ते शिवसेनेमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले. हिंगोलीची एक जागा आहे मराठवाड्यातली, जिथे सध्या शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील हे सध्या तिथले स्टँडिंग खासदार आहे आणि तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं जी जागा आहे तिथे 2 लोकांची नावं चर्चेत येते. एक तर जिल्हा प्रमुख आहेत आणि दुसरे आहेत माजी खासदार सुभाष वानखेडे. सुभाष वानखेडे काँग्रेसमध्ये गेले होते, पुन्हा ते शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आलेले आहेत आणि मग कदाचित त्यांच्या सुद्धा नावाचा विचार जो आहे तो केला जाऊ शकतो. अजून एक आमदार आहेत संजय देशमुख, माजी आमदार होते, त्यांचा देखील नावाचा विचार जो आहे तो विदर्भातल्या जागेसाठी केला जाऊ शकतो. संजय देशमुख यांनी मला वाटतं ती जी जागा आहे अमरावतीच्या संदर्भातली जी जागा आहे तिथली त्या जागेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि तिथे कदाचित विदर्भातून जे तिकीट आहे ते संजय देशमुखांना देण्यात येऊ शकतं. याशिवाय बुलढाणामध्ये सध्या जर आपण पाहिले तर तिथले जे खासदार आहेत ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत गेलेले आहेत, म्हणून तिथून सुद्धा जिल्हा प्रमुख असलेले जे आहेत शिवसेनेचे नेते त्यांनाच तिथे पुन्हा एकदा लोकसभेची जागा दिली जाऊ शकते आणि जे प्रतापराव जाधव जे आहेत त्यांना पाडण्यासाठी तिथे जिल्हा प्रमुखांना समोर आणलं जाऊ शकतं. याशिवाय कोल्हापूरची जी जागा आहे तिथे सुद्धा संजय पवार यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. संजय मंडलिक जे आहेत त्यांनी शिवसेनेला रामराम केल्यामुळे आता तिथे कदाचित उद्धव ठाकरे गटाकडनं त्यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. आत्ता काही दिवसांपूर्वी ज्यांचा पक्षप्रवेश झाला असा मावळमध्ये संजोग वाघेरे जे आहेत त्यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो आणि त्यांना तिथे खासदारकीचं तिकीट जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दिलं जाऊ शकतं. या महत्त्वाच्या काही 5 ते 6 जागा आहेत ज्याबद्दल जिथे काही आमदार आहेत ज्यांच्या नावाचा विचार जो आहे खासदारकीसाठी केला जाऊ शकतो किंवा काही असे स्थानिक नेते आहेत की ज्यांना खासदारकीचं तिकीट दिलं जाऊ शकतं. पण याशिवाय देखील असे अनेक आमदार आहेत ठाकरे गटाकडे जे तिथे निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. अगदी अजय चौधरी, भास्करराव जाधव यांसह आणखी असे काही नेते आहेत की ज्यांना खासदारकीचं तिकीट जे आहे ते देण्यात येऊ शकतं आणि ते आपल्याला खासदार झालेले पाहायला मिळू शकतात. पण याशिवाय आणखी असे कोणते नेते आहेत की ज्यांना उद्धव ठाकरेंकडनं खासदारकीचं तिकीट दिलं जाईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.